नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे तिरकवाडी या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं असं भव्य दिव्य मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये रती महारथी पळण्यासाठी तिथं गेलेले होते, सकाळपासून आहेत आणि गट झाले आणि आता सेमीचे निकाल मी तुम्हाला सांगतोय आणि क्वार्टर फायनलचे सुद्धा निकाल सांगतोय. सेमी क्रमांक 1चा निकाल सांगतोय तुम्हाला. आटी आणि तट्टीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल खरंच एक चांगली लढत झाली, सामना निकाल झालेला आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी राणा आणि देवा या गाडीला सामना निकाल दिलेला आहे आणि तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी शिट्टी आणि दहादा सरकार यांचा अर्जुन यासुद्धा गाडीला सामना निकाल दिलेला आहे. दोन्ही गाड्यांना आता फायनलमध्ये संगनमत करावं लागेल किंवा दोन्हीपैकी एक गाडी पळेल असं वाटते आणि तसंच होणार आहे. बघूया काय होते काय नाही, परंतु दोन्ही गाड्यांना गुलाल जो आहे तो मिळालेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा तास क्रमांक 4 आणि तास क्रमांक 5वरील गाड्यांना. आजच्या मैदानामध्ये गट सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी गटाला संगनमत झालं होतं यांचं आणि त्या संगनमतामधून ही गाडी पळालेली होती. तास क्रमांक संगनमत झालेला आहे. तास क्रमांक काही माहीत नाही मला, परंतु गाडींचं नावसुद्धा माहीत नाही, परंतु तास क्रमांक 6वरून ही गाडी पळाली होती. त्यांचं नाव नक्कीच मला सुचवा. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी झालेली आहे. हरणे आणि माणिक ही गाडी जी आहे ती क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे आणि शाकीर पठाण यांचा राजा आहे त्याचा पराभव पुन्हा एकदा झालेला आहे. गाडी पब्लिकनं लागली तास क्रमांक 8वरून, त्या फाटीमधून साधा गट कुणाला निघाला नाही, परंतु राजाचं तिथंच होतं नशीब आणि तिथूनच राजा परत एकदा हरला. राजाची गाडी पुन्हा एकदा फॉल. काय झाले राजाला काय समजेना. शाकीर भाई काहीतरी करा त्या राजाचं, त्याला काहीतरी करा, पण त्याला गुलालामध्ये आणा, चांगला पायरा करा टॉपचा, कारण की तो खूप मोठा नंदी आहे या बैलगाडा क्षेत्रामधील, त्याचं खूप नाव आहे संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. बघूया काय होते. शाकीर भाई खरंच मनावरती घ्या आणि त्याला गुलालामध्ये आणण्यासाठी मोठे मोठे पैरे करा. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी कोरेगावकरांचा पळशीकरांचा महिब्या आणि त्याच्यासोबत जो थारचा मानकरी होता रुद्रा आणि महिब्या ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी रायफल आणि सुदाम ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही गाड्यांना फायनलसाठी खूप शुभेच्छा. फायनलसाठी म्हणजे क्वार्टर फायनलसाठी रायफल आणि सुदामला आणि महिब्याला आणि रुद्राला फायनलसाठी शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. काय गाडी पळाली, पब्लिकनं गाडी पळाली. तास क्रमांक 8 जे आहे ते थोडंसं वाटतसुद्धा नाही तिथून काही गट निघेल म्हणून, पण पठ्ठ्याने सेमी फायनल तिथनं काढला आणि गाडीवरती ड्रायव्हर जो आहे तो उभा राहिला आणि आनंद होता, त्याला आनंद झालेला होता, कारण की तिथून एवढं सोपं नव्हतं, कारण की शेजारचं पब्लिक होतं. आणि काय गाडी पळाली, सरदार आणि महाद्याची गाडी पळाली. वाह, यांच्या नावाने गाडी पळाली, तीच गाडी पळाली का दुसरी नावं माहीत नाही, परंतु तास क्रमांक 8 वरून धावलेली का उन्हाळे कापी या गाडी गावचं नाव आहे, त्या गावच्या नावाने गाडी पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे. सरदार आणि पैंजण ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी, मोठी लढत होती, सुंदर बॉससुद्धा होता त्यामध्ये, परंतु अनुभव ड्रायव्हरचा कामी आला. असे हे तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळेकरांचा बाजी आणि त्याच्यासोबत फलटणकरांचा लखन पळाला. ही गाडी फायनलसाठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी आहे. सुंदर आपला बैलगाडा क्षेत्रामध्ये सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर जो आहे तो क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेला आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आहे. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी, सकाळी सांगितलेलं हेमंत शेठ फुलोरे यांनी ही गाडी गुलालामध्ये असणार आहे. मोठं नियोजन आहे आणि मोठं नियोजन असो किंवा बारकं नियोजन असो, हा हरण्या कमाल करतो. त्यांचा हरण्या पळाला 722 आणि वैभव कदम यांची नवीन खरेदी भोला, हा भोला आणि हरण्या ही गाडी फायनलसाठी पात्र. आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी माळेवाडीकरांचा बजरंग आणि भिंगी ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही गाड्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी पुन्हा एकदा गाडी पळाली 8 वरून आणि मोठी लढत होती आणि कबीरा आणि सोन्या यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की तास क्रमांक 8 वरून जी गाडी गट निघत नाही तिथून फायनलसाठी गेली या सेमी पास करून. खूप साऱ्या शुभेच्छा. क्वार्टर फायनलसाठी गाडी पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बैजा आणि भैरव ही गाडी क्वार्टर फायनलसाठी तास क्रमांक 7 वरून गेलेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8 सेमी क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक पुन्हा एकदा पब्लिकने गाडी पळाली. MM नाना यांचा राजा पळाला आणि तळोजगावकरांचा विमान, मुंबईचा विमान आहे बरं का, बिंजोडचा हा विमान आहे. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी निळा या गाडीचा क्वार्टर फायनलसाठी नंबर आलेला आहे. बघूया, दोन्ही गाड्यांना शुभेच्छा. हे होते तिरकवाडी या मैदानाचे सेमीफायनलचे निकाल. धन्यवाद.